रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा निवडणुकीची मतमोजणी मंगळवारी होणार आहे. मतमोजणीसाठी जिल्हा प्रशासन सज्ज आहे. 1158 कर्मचाऱ्यांची त्यासाठी नियुक्ती केली असून सकाळी 7 वाजता स्ट्रॉंग रूमचा दरवाजा उघडला जाणार आहे. सकाळी 8 वाजल्यापासून पोस्टलची मतमोजणी सुरू होईल. पहिला राऊंड 10:30 वाजेपर्यंत संपेल, तर मतदान प्रक्रिया पूर्ण व्हायला दुपारी 2:30 वाजतील, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी एम. देवेंदर सिंह यांनी सांगितले आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी भारतीय अन्न महामंडळाच्या MIDC Mirjole येथील गोदामात होणार आहे. मतदानाच्या दिवशी सकाळी लवकर मतमोजणी पर्यवेक्षक व सहाय्यक यांची सरमिसळ करण्यात येणार आहे. त्यानंतर सकाळी 6 वाजता टपाली मतपत्रिकांची वाहतूक जिल्हा कोषागार कार्यालयातून मतमोजणी ठिकाणी करण्यात येणार आहे. त्यानंतर मतमोजणी उमेदवार व त्यांच्या प्रतिनिधींना प्रवेश दिला जाणार आहे. सर्वप्रथम टपाली मतदानाची मोजणी होणार आहे. EVM मतमोजणीसाठी प्रत्येक विधानसभा संघनिहाय एकूण 14 टेबलवर मतमोजणी करण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी एम. देवेंदर सिंह यांनी दिली आहे.
पर्यंत आपले जे टोटल वोटर संख्या होती ते 14,51,630 होती. म्हणजे आपले सिंधुदुर्गचे 3 असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी आणि रत्नागिरीचे 3 असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी, टोटल 6 असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीच्या 14,51,630 होतं. आणि यापैकी पुरुष जे आहे त्यांचे वोटर्सची संख्या 7,14,945 आहे आणि महिलांच्या जे आहे ते 7,36,673 आहे. ओके. आणि थर्ड जेंडर जे आहे इतर ते 12 आहे. आणि यापैकी जे वोट केलेले आहे त्यांची संख्या आहे 9,07,618. ओके. तर यामध्ये आपले महिला वोटर्स जे आहेत त्यांची संख्या आहे 4,48,513 आणि मेल वोटर्स जे आहेत ते त्यांची संख्या आहे 4,59,104. आणि जे थर्ड जेंडर आहे ते 12 पैकी एक वोटरांनी फक्त एकांनी मतदान केलेलं आहे. सो आपण वोटिंग पर्सेंटेजमध्ये बघितलं तर आपले टोटल वोटिंग पर्सेंटेज जे आहे ते 62.52% आपले वोटिंग झालेलं आहे. ओके. तर यापैकी महिलांचे जे वोटिंग आहे ते 60.51% आपले महिलांचे वोटिंग झालेले आहे महिला वोटर्सच्या, आणि पुरुष वोटर्स जे आहे ते 64.21% आपले मेल वोटर्सचे आहे आणि इतरचे 9.09% आहे, because ते 12 पैकी एक म्हणजे नियरली 10% आपण हे करू शकतो. आता आम्ही यामध्ये टपाली मतपत्रिकाचे वोट्स जोडले नाही आहे, ठीक आहे.
देत आहोत, सर्वांना दिले आहे. पार्किंगची व्यवस्था कुठे करायची याच्याबद्दलची सुद्धा विस्तृत योजना तयार केली आहे. आपल्याला सुद्धा जी पार्किंग आम्ही दिलेली आहे, आपल्याला सकाळी त्या दिवशी थोडंसं वॉकिंग करावं लागेल, 200-300 मीटर आपल्याला वॉकिंग करून जावं लागेल वाहनं पार्क करून. तशा प्रकारची व्यवस्था आम्ही केलेली आहे. नाश्त्याची व्यवस्था स्वखर्चाने करण्यात येईल, सर्वांनी व्यवस्था आहे.
असते सकाळी आम्हाला.
बरं, सगळ्यात महत्त्वाचा भाग जो आहे, आम्ही त्या दिवशी सर्व राज्यभरामध्ये असं डिसिजन पोलीस विभागाने घेतलेलं आहे. मतमोजणी झाल्यानंतर विजयी मिरवणूक काढण्याची प्रथा असते, परंतु राज्यभरामध्ये पोलीस विभाग फार व्यस्त असल्यामुळे बंदोबस्त देणं शक्य होणार नाही, म्हणून राज्यभरामध्येच कुठेही विजयी मिरवणुकांना परवानगी देण्याचं धोरण ठेवलेलं नाही. त्यामुळे आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा 4 तारखेला आम्ही विजयी मिरवणुकांना परवानगी देणार नाही आहोत. 5 तारखेला त्यानंतर आम्ही मात्र आमच्या बंदोबस्ताची उपलब्धता, त्याचं सगळं नियोजन पाहून त्यानंतर आम्ही विजयी मिरवणुकांना परवानगी देणार. पूर्ण जिल्हाभरामध्ये आम्ही बंदोबस्त तैनात केलेला आहे. जिल्हाभरातले जे एंट्री पॉईंट्स आहेत त्या ठिकाणी नाकाबंदी, त्याचबरोबर वेगवेगळ्या ठिकाणी गस्त असणार आहे, काही ठिकाणी हॉटेल लॉजेस चेकिंग, हे सगळ्या उपाययोजना आम्ही त्या दिवशी करणार आहोत. आणि मला खात्री आहे की या जो बंदोबस्त आहे तो अतिशय चोखपणे आणि व्यवस्थितपणे पार पाडला जाईल. Thank you.